कुठलीही तयारी न करता, तांदूळ डाळ न भिजवता झटपट पटकन होणारा लहान मुलांच्या टिफिनसाठी बेस्ट असा ऑप्शन, अगदी भरपूर वेळ जसा आहे तसा मऊ लुसलुशीत राहणारा हा स्पॉन्जी डोसा कसा बनवायचा ते मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. लहान मुलांना प्रचंड आवडतो, तर तुम्ही अगदी टिफिनला आठवड्यातून एकदा तरी किंवा 2 वेळा तुम्ही हा ऑप्शन निवडू शकता. तर अगदी छान असे हे डोसे होतात आणि मुलं पूर्ण टिफिन फिनिश करून येतात. तर तो कसा बनवायचा ते बघूयात. इथे मी 2 वाटी पोहा घेतलाय. आपण जो पोहा बनवतो त्यातलाच 2 वाटी मी पोहा घेतलाय. त्याच वाटीने मी 1 वाटीला 2 चमचे कमी होईल इतपत मी रवा घातलाय. त्यानंतर अर्धी वाटी दही घ्यायचं. आता पाणी बघा, ज्या वाटीने दही घेतलं त्याच वाटीमध्ये पाणी घेऊयात. तर 2 वाटी पोह्याला तुम्ही पाऊण वाटी रवा घेऊ शकता. आता काय करूयात, हे मिक्स करून घेऊयात. तर अजून पोहा भिजलेला नाही, त्याच्यामुळं अजून थोडं पाणी आपण यामध्ये घालून घेऊयात. तर एक 1.5 वाटी होईल इतपत मी आता पाणी यामध्ये घालून घेतले. परत मिक्स करून घेऊयात आणि 10 मिनटं आपण हे भिजवण्यासाठी ठेवून देणार आहे. 10 मिनिटानंतर पाहू शकता पोहा आपला छान असा भिजलेला आहे. आता त्याच्यामध्ये मीठ घालूया. हे ग्राइंड करायच्या आधीच आपण मीठ घालून घ्यायचं. आता मीठ घालून घेतल्यानंतर परत थोडंसं मिक्स केलं आहे आणि आपण आता हे बारीक असं आपण हे ग्राइंड करून घेणार आहे. ग्राइंड करताना थोडं पाणी घालायचं आणि मग ग्राइंड करायचं. जसं आपण तांदूळ आणि उडद डाळीचे जे डोसे बनवतो तसंच आपण हे ग्राइंड करून घ्यायचं. तर इथं आता मी हे पोहा आणि रवा ग्राइंड करून घेतला आहे. तर बघू शकता थिकनेस खूप आहे. आपण नंतर आणि ह्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे. तर बारीक असं आता हे मी वाटून घेतले. आता बाकीचा जो पोहा राहिला आहे तोही त्याच पद्धतीने आपण वाटून घ्यायचा. तर इथं आता मी सर्व पोहा रवा वाटून घेतला आहे. तर बघू शकता छान असं इथं आता हे बॅटर आपलं डोशाचं तयार झालं आहे. तर इथं कुठलेही आपण डाळ वगैरे न भिजवता झटपट होणारे डोसे बघतोय. तर इथं कन्सिस्टन्सी थोडी अजून मला थिक वाटत आहे म्हणून मी अजून थोडं यामध्ये पाणी ॲड करते.
आपण जसा डोसा तांदळाचा डोसा बनवतो त्याच पद्धतीने याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर आता इथं लास्टला आपण एक अर्धा चमचा होईल इतपत मी खायचा सोडा घातला आहे, कारण आपण इन्स्टंट डोसे बनवतो त्याच्यामुळं हा खायचा सोडा अर्धा चमचा आपण घालून घ्यायचा आणि थोडंसं पाणी घालून घेतले आणि परत आपण एक छान असं फेटून घेतले. तर कन्सिस्टन्सी पाहू शकता या पद्धतीने, अगदी घट्ट नाही आणि एकदम पण पातळ नाही, तर या पद्धतीने कन्सिस्टन्सी ठेवायची. आता इथे मी पॅन तापवून घेतले. तापवल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि मीडियम फ्लेमवरती या पद्धतीने 2 पळी आता मी बॅटर घातले आणि हलक्या हाताने अगदी हे फिरवून घेतले. तर बघू शकता पटापट अशी ह्याला छान अशी जाळी येते आणि वरून तूप घालूयात, कारण आपण लहान मुलांना हे डोसे देणार आहे त्याच्यामुळं तूप अगदी हेल्दी असतं. तर तूप घालून घेतले. तर बघू शकता एक 2 मिनिटांमध्येच आपला डोसा एक बाजू छान अशी भाजली जाते. त्याच पद्धतीने दुसरी बाजूही थोडी भाजून घ्यायची. तर इथं आपला हा 3 ते 4 मिनिटांमध्ये छान असा रवा पोह्याचा डोसा तयार झाला. अजून एक तुम्हाला मी करून दाखवते. तर एक पळी आणि थोडंसं बॅटर अजून मी यामध्ये घालून या पद्धतीने हलक्या हाताने अगदी हा स्पॉन्ज असा डोसा करून घेतला आहे. जाळी बघू शकता मस्त अशी जाळी येते आणि आपण जसं बाहेर हा डोसा खातो तसा ह्या डोश्याची चव आहे, अगदी स्पॉन्जी होतो. भरपूर वेळ जसा आपण गरम गरम करताना स्पॉन्जी असतो तसाच तो तसाच राहतो, त्याच्यामुळे आपण हा टिफिनला देऊ शकतो. तर इथं आपला दुसरा डोसाही तयार झाला. बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत असे आपण डोसे करून घेतले. तर बघू शकता मी तुम्हाला जवळून दाखवते. तर आता हा मी माझ्या मुलीसाठी आता टिफिन भरते. तर बघू शकता याच पद्धतीने आपण बाकीचेही डोसे करून घेणार आहे. तर अगदी मऊ लुसलुशीत असा हा डोसा जेव्हा मुलं स्कूलमध्ये नेतात तर आवडीने खातात आणि पूर्ण टिफिन फिनिश करून येतात. आणि आपण तूप वगैरे घातल्यामुळे याचा स्वाद अजून वाढलेला आहे. तुम्ही बटरही डोशावरती टाकू शकता. आणि डोशासोबत मी इथे बटाट्याची भाजी देणार आहे. तर पाहता क्षणी आपल्याला स्पॉन्जी असा डोसा खाऊ वाटतो. तर बघू शकता इथं आपला हा टिफिन मी आता भरलेला आहे. तर नक्की एकदा तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा, मुलं खूप आवडीने खातात, फिनिश करून येतात. तर बघू शकता इथं मी बाकीचेही जे पीठ राहिलं होतं त्याचेही डोसे आता करून घेतलेत. तर मऊ लुसलुशीत डोसा नक्की ट्राय करा आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.